बदलापुरातील लैंगिक अत्याचार प्रकरणाचं वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या महिला पत्रकाराला शिवसेना शिंदे गट नेते vaman mhatrea यांनी अर्वाच्य भाषा वापरल्याचा आरोप करण्यात आला होता. vaman mhatrea यांच्या या कृत्याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आज रेस्ट हाऊस समोर vaman mhatrea यांच्या अर्वाच्य वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी vaman mhatrea यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलं. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार संघाच्या सदस्यांच्या उपस्थितीत हे निदर्शन करण्यात आलं.
काल बदलापूर येथे ज्या दोन चिमुरड्यावरती अत्याचार झाला होता त्याचे वृत्त संकलन करणारी आमची महिला पत्रकार आहे. त्या महिला पत्रकार आहे तिच्या विरोधात असभ्य भाषेमध्ये तेथील माजी नगराध्यक्ष vaman mhatrea यांनी भाष्य केलेलं आहे. त्याचा निषेध करण्याकरता आज आमच्या ठाणे शहर दैनिक पत्रकार संघातर्फे हे निषेध आंदोलन करण्यात येत आहे. vaman mhatrea ही प्रवृत्ती आहे, ही विकृत वृत्ती आहे. अशा विकृत वृत्तींना ठेचण्याकरता त्या अशा विकृत वृत्तीच्या विरोधामध्ये लोकांनी जागृत व्हावं, पत्रकार तर जागृत आहेत त्यांनी जागृत व्हावं आणि राज्य सरकारने देखील जागृत व्हावं, पोलिसांनी जागृत होऊन त्यावरती कारवाई करावी, त्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांना अटक करावं, या मागणीकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत. तरी त्या यांनी राज्य शासनाने त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि आमच्या या महिला भगिनीला न्याय द्यावा.